शिक्षकांची गळचेपी करणारा शासन निर्णय तात्काळ रद्द करा. शिक्षणाधिकारी माध्यमिक सुचिता पाटेकर यांना विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे निवेदन. शालेय शिक्षण विभागाने संच मान्यतेचे सुधारित निकष निश्चित केले असून त्याबाबत नुकताच शासन निर्णय निर्गमित केला आहे. मात्र या शासन निर्णयामधील प्रस्तावित बाबींमुळे मोठ्या प्रमाणात शिक्षक अतिरिक्त ठरणार असल्याने सदर शासन निर्णय रद्द करावा, अशी मागणी राज्यातील सर्व शिक्षक वर्गाकडून होत आहे. आज दिनांक 17 मे 2024 रोजी दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे अकोला जिल्हाध्यक्ष विजय ठोकळ यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह शिक्षणाधिकारी माध्यमिक सुचिता पाटेकर यांना या प्रकरणी निवेदन दिले आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या 15 मार्च 2024 रोजी निर्गमित शासन निर्णयात राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांना 1 ते 20 पटसंख्येपर्यंतच्या शाळांना आता किमान एक शिक्षक दिला जाणार आहे. आवश्यकतेनुसार दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती केली जाईल. प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेसाठी मुख्याध्यापक पद कायम ठेवण्यासाठी 150 विद्यार्थी पटसंख्येचा निकष ठेवण्यात आला आहे. अनेक गंभीर बाबी या शासन निर्णयात आहेत. हा शासन निर्णय राज्यातील शिक्षकांवर अन्याय करणारा आहे. बालकांचे मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क कायद्याचे उल्लंघन करणारा हा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा, अन्यथा विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. यावेळी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष विजय ठोकळ, महानगर अध्यक्ष प्रवीण लाजूरकर, महानगर कार्यवाहक शशांक मोहोळ, गजानन ढगे, शास्त्री चक्रनारायण, दिनेश निर्मळ, हरिदास आपोतीकर, भास्कर खंडारे, शांतिकुमार सावरकर, राजेश शेळके, विजय अंधारे, माणिकराव गायकी, अशफाक खान, विश्वास राऊत आदी उपस्थित होते.
आज विदर्भ माध्यमिक शिक्षक संघातर्फे अकोला जिल्ह्यातर्फे तथा शहर तालुका सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे मान्य शिक्षणाधिकारी, उपकार्यकारण अधिकारी अकोला यांना निवेदन देण्यात येत आहे. आज शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. 15 मार्च 2024चा जो GR निघालेला आहे, काळा GR शासनाने शिक्षकाच्या विरोधात काढलेला आहे, त्यासाठी आज निवेदन देण्यात आले. यामध्ये एकूण महाराष्ट्रात 62,000 शाळा बंद होण्याची भीती आज शासनाने त्या उभी केलेली आहे. अकोला जिल्ह्यातील सुद्धा अनेक शाळा ज्या 150 विद्यार्थी संख्या नाही, तेथील मुख्याध्यापक आज घरी जाणार आहेत आणि विद्यार्थी संख्या आज 30, 35, 40 या जो स्ट्रेंथ दिलेली आहेत याच्यावर एक एकच शिक्षक ठेवलेला आहे. हा शासनानं जो केलेला अन्याय आहे हा दूर केला पाहिजे, यासाठी आम्ही हा आज शिक्षणाधिकारी कार्यालय आणि शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. धन्यवाद.